Bhujbal म्हणतात की देवेंद्र फडणवीसमुळे मी पुन्हा मंत्रिपद मिळालं मला, भुजबळांचं दावा म्हणणं आहे.
चांगलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांच्याशिवाय होणारच नाही.
पालकमंत्री पद पण मला मिळालं असं दावा पण करतायत आणि देवेंद्र फडणवीसांनी जर फडणवीसांनी जर ठरवलं तर मी होऊ शकतो बा पालकमंत्री.
चांगलं आहे, दावा करणं काय वाईट आहे? बिलकुल सी एम साहेबांनी ठरवलं तर काही होऊ शकतात, ते अजून उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात. तिसरे मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे ते सगळं, कोणाला पालकमंत्री करायचं, कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, कोणाला मंत्री करायचं, असं कोणी काही म्हटलेलं नाहीये. पण आपण तुम्ही पत्रकार, तुम्ही तुम्ही असं तेल टाकू नका.
त्यांच्या नावाची चर्चा आहे भाऊ की त्यांना पालकमंत्री पद मिळालं.
चांगलं आहे, स्वागत आहे, काय चुकीचं आहे? ते जर म्हणत असतील की बुवा मी होणार आहे, ते दावा करू शकतात आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तर ते करू शकतात की, बरोबर.
हो, Chhagan Bhujbal असं पण म्हटलं की लाडकी बहीणची योजना आहे त्याच्यामुळे चाळीस ते पन्नास हजार कोटींचा खर्च सरकारचा वाढलेला असं पण म्हटलं.
हम्म. मग आता हे तर लिखितच आहे ना, हे का काही नवीन सांगितलं त्यांनी? काही गौप्यस्फोट आहे का हा? जवळपास तीस हजार कोटी, अठ्ठावीस हजार कोटी ते वाढलेले आहेत, हे खरं आहे, चुकीचं काय?
मग त्याच्यामुळेच बुवा आता यावेळेस आदिवासी विभागाचा निधी वळवला, मागच्या वेळेस समाज कल्याणचा निधी वळवल्याचा संजय क्षीरसागरांनी पण आरोप केला होता.
मला वाटतं सगळं नियमात राहून काम चाललेलं आहे, असं कुठल्याही कोणाकडे पळवापळी होणार नाही. गेला असेल तर टेम्पर असेल, नंतर ते पुन्हा तिथे डायव्हर्ट होईल पैसे आल्यावर. मला असं वाटतं कोणत्याही खात्यावर अन्याय होणार नाही.